त्यांच्या नेहमीच्या कट्ट्यावर बऱ्याच दिवसांनी अचानक अनपेक्षितपणे ती भेटली आणि तिने सहज विचारलं, आता कुठे रमतोय रे तू? म्हणजे हल्ली कधी बोलतच नाही. आधी किती बोलायचो ना आपण, आता कधी बोलणं होतच नाही. अजूनही रागावला आहेस का? आपल्या रेशमी केसांना दूर सारीत ती म्हणाली. चेहऱ्यावर उदासीनता स्पष्ट दिसत होती. कदाचित बऱ्याच दिवसांनी त्याला पाहिल्यावर तिच्या मनाच्या स्वच्छ आकाशात काळजीचे, हताशेचे आणि आठवणींचे काळपट ढग जमले असावे. मनाचे घट्ट जुळलेले बंध जेव्हा दुरावतात तेव्हा त्याच्या धूसर प्रतिमा माणसाच्या चेहऱ्यावर थोडांत दिसतातच. तोही त्याला कुठे अपवाद ठरणार होता. तिच्या शब्दांनी तो मात्र जरा चपापलाच. चेहऱ्यावर कृत्रिम हास्य आणत तो म्हणाला, कुठे रमतोय? रमतोय या सकल विश्वाच्या कृष्णधवल शलाखेत, रमतोय या सुंदर उमललेल्या बकुड सुमनात, रमतोय या कोवळ्या पर्णरंध्राच्या शीतल छायेत, रमतोय या विस्तीर्ण धबधब्याचं थंडगार जल अंगावर घेत, रमतोय इथल्या विहंगाशी गप्पा करीत, रमतोय या रंगबिरंगी इंद्रधनुष्याला स्पर्श करीत, रमतोय इथल्या पाषाणावर आठवणींच्या खुणा मोजत, रमतोय आता स्वतःच्या जगात. ताडकन उठून तो आता दूर जाऊ लागला. नेत्रांच्या कडा अश्रूंनी पाणावल्या होत्या, पण त्या कधीही तिला दिसणार नव्हत्या, कधीही नाही.